नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील लातूर मुरड व तसेच लातूर या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस. बाजार समिती लातूर मुरड आवक सत्तावन्न क्विंटल, कमीत कमी तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सरसंद्र चार हजार रुपये क्विंटल, जास्तीत जास्त चार हजार शंभर रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक अठरा हजार एकशे एकतीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार नऊशे एकतीस रुपये क्विंटल, सरसंद्र चार हजार एकशे सत्तर रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त चार हजार तीनशे तेरा रुपये क्विंटल. नवीन आले असाल Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील.